आज आपण बनवणार आहोत ज्वारीच्या पिठाचे थालीपीठ. टोप भरून ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. 1 वाटी गव्हाचं पीठ व 1 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण बारीक करून घेतलेला असा कांदा टाकणार आहोत. कांदा टाकल्यानंतर जिरे, लसण हे वाटून घेतलेलं आहे ते टाकून घ्यायचं. भरपूर अशी कोथिंबीर टाकायची, म्हणजे चवीला अगदी छान होतील. त्याच्यामध्ये आपण ओवा टाकून घेणार आहोत. असा हातावर बारीक करून असा आपण ओवा टाकून घ्यायचा. त्याच्यामध्ये आता चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. लाल तिखट टाकायचं, हळद टाकायची. हे पूर्ण मिक्स असं करून त्याला पाण्यामध्ये आता पाणी टाकून याचं पीठ मळून घ्यायचं आपण छान. त्याच्यानंतर थालीपीठ बनवायची. अगदी हेल्दी असा हा नाश्ता किंवा सकाळच्या जेवणासाठी खूप छान आहे. आता याला पाणी टाकून आपण पीठ मळून घेणार आहोत. असा आपण पीठ मळून घेतलेलं आहे. याला आता आपण 10 मिनिट असं झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून तिखट मिठाची चव याच्यामध्ये भरपूर उतरते. कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये आपण सगळीकडे असं तेल पसरवून घेणार आहोत. हे असं पूर्ण कढईला आपण तेल पसरवून घ्यायचं व 2 मिनिट गरम झाल्यानंतर असं हे थोडं पिठाचा गोळा घेऊन असं हातावर असं थोडंसं प्रेस करून घ्यायचं थापटून. हे कढईमध्ये टाकून घेऊ व असं हातानं प्रेस करून घ्या. जास्त जाड पण करायचं नाही, असं पातळ करायचं. जाड झालं तर का असं वाटत नाही. आता याला आपण छिद्र पाडून घेणार आहोत. चटकापासून हे अशी आपण आता याला छिद्र पाडून घेणार आहोत. आता हे आपण गॅसवरती, आता ह्याच्यावरती आपण असं तेल टाकून घेणार आहोत. पूर्ण छिद्रामध्ये तेल टाकून घ्यायचं, त्याच्यामुळे खरपूस अशी आपली थालीपीठ भाजून निघतील व चवीला पण छान होतील. तर याला वाफण्यासाठी आपण त्याच्यावर 5 मिनिट झाकण ठेवून घेऊ कमी आचेवर. आता हे आपल्याला 5 ते 10 मिनिट अगदी खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं. हे बघा आपलं असं थालीपीठ हे आता झालेलं आहे. हे असं मध्ये टोचून बघायचं, खूप छान असं झालेलं आहे.
पीठ लागलं नाही म्हणजे ते आपलं छान खरपूस असं भाजले. आता याला आपण काढून घेऊ. आपण गॅस बंद केलेला आहे. हे बघा आपलं असं मागच्या साईडनं पण छान असं खरपूस भाजून घ्यायचं आणि हे समोरून वाफून घ्यायचं. म्हणजे एका साईडनं थालीपीठ म्हणजे एका साईडनंच भाजत असतात. आपलं असं हे छान थालीपीठ झालेलं आहे. असे हे थालीपीठ तुम्ही नक्कीच करून बघा, खायला पण छान व हेल्दी असे राहणारे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.